News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Mahakal tyres दुकान फोडीतील आणि रोड रॉबरीतील आरोपीस 62,500 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अटक करण्यात shrirampur शहर पोलिसांना यश आलंय. दिनांक 27/12/2023 रोजी रात्री 8 ते 28/12/2023 रोजीच्या सकाळी 10 वाजेच्या दरम्यान फिर्यादी बन्सी त्रिंबक बर्वे, वय 68 वर्ष, धंदा टायर दुकान, राहणार इंदिरानगर, पाण्याच्या टाकीजवळ, शिरसगाव, तालुका shrirampur, जिल्हा अहमदनगर यांचे नेवासा ते shrirampur जाणाऱ्या रोडवरील HP petrol पंपाजवळ महाकाल टायर्स दुकानाच्या बंद दरवाजाच्या कडी कोयंडा आणि कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने सामान चोरून नेल्याची घटना घडली. त्यामध्ये 5,000 रुपये किमतीचे कॅडी कंपनीचे 2 MPP compressor, 5,000 रुपये किमतीचे व्हॅल्कनायझेशन पंचर मशीन, 5,000 रुपये किमतीचे पंचर काढण्याचे साहित्य, 30,000 रुपये किमतीचे हायड्रोलिक जॅक, 5,000 रुपये किमतीचे ट्रक बोल्ट खोलण्याचे मशीन, 1,000 रुपये किमतीचा सिलिंग फॅन, 2,000 रुपये किमतीचे टायर लिव्हर हातोडी, 3,000 रुपये किमतीचे व्हील ट्रक पाने असा एकूण 56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याच्या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील मुद्देमाल आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तत्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन तसेच तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा दरिया पिंजारी, समीर पिंजारी, करण खाजेकर या सर्वांनी मिळून केला असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर आरोपींचा शोध घेत असताना 31 जानेवारी 2023 रोजी तपास पथकास माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील दोन आरोपी हे HP petrol pump Nevasa road येथे उभे आहेत. अशी माहिती मिळाल्याने तपास पथक तात्काळ सदर ठिकाणी गेले असता तपास पथकास पाहून दोन इसम पळून जाऊ लागले. तपास पथकाने त्यांचा शिताफीने पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नावे दर्याब युसुफ पिंजारी, वय वर्ष 22, राहणार आशीर्वाद नगर, वार्ड नंबर 1, shrirampur, जिल्हा अहमदनगर आणि समीर शब्बीर पिंजारी, वय वर्ष 20, राहणार भीमनगर, वार्ड नंबर 6, shrirampur असे असल्याचे सांगून सदर गुन्ह्याबाबत त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी गुन्हा साथीदार करण खाजेकर याच्यासोबत मिळून केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दिनांक 27/12 रोजी बन्सी बर्वे नावाच्या फिर्यादीचं कडी कोयंडा आणि कुलूप तोडून घरातून त्यांच्या चोरी झालेली होती. यात एक 2 MPची compressor motor, puncture machine, wheel पाने, हायड्रॉलिक जॅक आणि बोल्ट खोलण्याचे मशीन असं एकंदरीत 56,000 रुपये किमतीचं जे मुद्देमाल होता तो चोरीस गेला होता. सदर चोरीस गेल्यानंतर CR number 80/2024 भादवी कलम 454 457 प्रमाणे shrirampur शहर police स्टेशन इथे दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर shrirampur पोलिसांना माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी 2 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. या 2 आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी ती गुन्ह्याची कबुली दिली आणि जो चोरीस गेलेला मुद्देमाल होता तो सर्व मुद्देमाल त्या आरोपींकडून रिकव्हर करण्यात आला. तसेच यातील जो एक आरोपी आहे त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने इतर चौकशी केली असता त्यानेच एक shrirampur police स्टेशन इथे 108/2024 नंबरचा गुन्हा आहे त्याच्यात सुद्धा त्या आरोपीकडून रिकव्हर करण्यात आला. अशा प्रकारचे 2 गुन्हे shrirampur police च्या वतीने उघडकीस करण्यात आलेले आहेत. सध्या आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून इतर तपास चालू आहे.
तसेच आरोपींकडे इतर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्यातील आरोपी दर्याब युसुफ पिंजारी, वयवर्ष 22, राहणार आशीर्वाद नगर, वार्ड नंबर 1, shrirampur यांनी shrirampur शहर police स्टेशन येथे दाखल गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur स्वाती भोर तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक दादाभाई मगरे, police उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable रघुवीर खेडकर, जयवंत तोडमल, रघुवीर कारखेले, police नाईक प्रशांत बारसे, राहुल नरवडे, गौतम लगड, रमेश राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, कैलास झिणे, आकाश वाघमारे, police कॉन्स्टेबल चालक बाळासाहेब गिरी तसेच अपर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ यांनी केली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक प्रशांत बारसे हे करीत आहेत. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.